AWAZ कसमादेचा.
दीपावलीच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रविक्री करणाऱ्यांवर येवला शहर पोलिसांनी कारवाई करत दोन संशयितांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून देशी बनावटीचा कट्टा व जिवंत काडतुसी जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार न्यायालय परिसरात दोन संशयित अवैध शस्त्र विक्रीसाठी फिरत होते. पोलीस कर्मचारी सतीश मोरे, जनार्दन दळवी, नवनाथ गायकवाड हे दीपावलीनिमित्त पोलीस ठाणे हद्दीत गुन्हेगार वॉच पेट्रोलिंग करत होते. त्यांना देवी खुंट्याकडून न्यायालयाच्या दिशेने एक सफेद रंगाची स्कूटर येताना दिसली. त्या स्कूटरला नंबर प्लेट नव्हती, तसेच त्याच्यावर समोर रायफलचे चित्र चिकटविलेले दिसले. त्यावेळी स्कूटरवरील इम्रान मुनवर पठाण वय 25 राहणार शहा कॉलनी येवला, बाल अपचारी वय 16 राहणार मिल्लतनगर यांच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे आणि एक स्कूटर असा 1,22,000 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे कामिल शकील शेख वय 25 कहार गल्ली येवला याच्याकडून 20,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्तूल हस्तगत केले. ही अग्निशस्त्रे व काडतुसे मस्तान उर्फ अरबाज शेख यांनी विक्रीसाठी पुरविली होती, अशी तपासात माहिती निष्पन्न झालेली आहे. अरबाज हा फरारी असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. इतर संशयित आरोपीबा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस अधिकारी दिनेश लोंढे, श्रीकृष्ण बोढे, सोमनाथ रेठे, सतीश मोरे, दीपक मुंढे आणि ओमकार तुंगार यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांच्या वेळीच कारवाईमुळे दीपावलीच्या काळातील संभाव्य मोठी दुर्घटना टळल्याने नागरिकात समाधान व्यक्त केले जात आहे.